राजकुमार परीट समाज रत्न पुरस्काराने सन्मानित. कोगनोळी येथील रहिवाशी व उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग कोल्हापूरचे राजकुमार विठ्ठल परीट यांना कोल्हापूर जिल्हा परिषद समाज यांच्या वतीने परीट समाज रत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले. यामुळे राजकुमार परीट यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. मुळगाव कोगनोळी येथील राजकुमार परीट यांनी अत्यंत हलाख्याच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन चांगल्या दर्जाच्या नोकरीवर कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत परीट समाजासह अन्य समाज उपयोगी कामांमध्ये सहभाग घेतला आहे. या सर्वांची दखल घेऊन त्यांना परीट समाज रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असल्याचे कोल्हापूर जिल्हा परिषद समाज अध्यक्ष भरत लोखंडे यांनी सांगितले. यावेळी उपाध्यक्ष दीपक लोखंडे, सेक्रेटरी संतोष रसाळ, खजिनदार प्रवीण यादव, कार्याध्यक्ष अनिल हजारे यांच्यासह परीट समाजाचे मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.